नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या पत्रामध्ये सदरामध्ये आपले स्वागत आहे. सध्या महत्त्वाचा गाजलेला घडामोडी म्हणजे महानगरपालिका निवडणुका. त्याच्यावर यापूर्वीचे दोन वार्तापत्र आपले झालेले आहेत. आता शेवट
लेटेस्ट महत्त्वाचं जे आहे ते आजच्या तारखेला काय लेटेस्ट घडामोडी आहेत, <clears throat> Mumbai महानगरपालिकेमध्ये नक्की काय घडेल, इतर महानगरपालिकेत काय घडेल, काय घटना पडद्यामागं चाललेल्या आहेत, हे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातल्या महानगरपालिका निवडणुका अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिका खूप महत्त्वाची आहे, कारण मुंबई महानगरपालिकेचं बजेट 75,000 कोटीच्या जवळपास, म्हणजे आपल्या भारतातल्या अनेक छोट्या राज्यांचं बजेटसुद्धा एवढं नसतं, एवढं मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. म्हणजे एखाद्या राज्यापेक्षाही मुंबई महानगरपालिका ही आर्थिक दृष्टीने समृद्ध आणि मोठी आहे. त्याच्यामुळे त्यांच्या निवडणुकीला सुद्धा खूप महत्त्व आहे. तिथं निवडून जाण्यासाठी लोकांचं जीवाचं रान करतात. <clears throat> आता निवडणुका जी आहे ते 15 जानेवारीला, आज 12 जानेवारी आहे, 13, 14, 3 दिवस आजचा धरून 3 दिवस राहिले. चौथ्या दिवशी निवडणुका होणार आहेत. 16 तारखेला त्याचे निकाल जाहीर होतील. तर उमेदवारांच्या गोटामध्ये अतिशय धास्ती आहे <clears throat> की नक्की काय घडेल. अनेक नेहमीचे भक्कम मोठे उमेदवारसुद्धा धक्का बसेल का या भीतीने ग्रासलेले आहेत. <clears throat> प्राथमिक अहवाल जो आहे, <clears throat> अनेकांचे सर्वे वगैरे आलेले आहेत, त्याच्यानुसार <clears throat> प्राथमिक अहवाल काय तर मुंबई वगळता आहे, उरलेल्या ज्या 28 महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये भाजप आणि शिंदे गटाचे shivsena ज्यांची युती आहे किंवा सेपरेट आहेत ते यांना अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळेल. म्हणजे 28 पैकी जवळजवळ 22-23 महानगरपालिकेमध्ये भाजप शिंदे गटाची सत्ता येईल असा अंदाज आहे. Pune आणि Pimpri-Chinchwad म्हणजे या ज्या मोठ्या दोन महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये भाजप आणि rashtravadicongress यांच्यामध्ये मोठी चुरस आहे. तिथं साधारणतः शिंदे गट म्हणा किंवा <clears throat> Congress यांना फार महत्त्व आहे असं वाटत नाही. पण या दोघा ajitdada pawar आणि फडणवीस या दोघांच्यामध्ये सत्ता कोण मिळवतं याच्यामध्ये मोठी चुरस आहे. त्याच्यामध्ये पुण्यामध्ये भाजप येईल असं वाटतं, Pimpri-Chinchwadमध्ये अजितदादांची सत्ता
प्राथमिक अंदाज आहे.
पण दोघांमध्ये अतिशय अटीतटीची लढाई चालू आहे आणि कदाचित जर समजा भाजपच Pune मध्ये आलं तरी ते ajitdadanna सामावून सत्तेमध्ये घेतील. Pimpri-Chinchwad मध्ये जरी समजा ajitdada सत्तेवर आले, बहुमत मिळालं तरी ते भाजपला आपल्याबरोबर घेतील. त्याच्यामुळे ही नुरा कुस्ती आहे. कोणी आलं सत्तेवर तरी त्यांनी दुसऱ्या पक्षाला सामावून घ्यायचं हे त्यांचं अगोदर ठरलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी जरी निवडून आलं तरी दोघांची एकत्र सत्ता येणार आहे हे नक्की. <clears throat> आता आपण मुंबई महानगरपालिकेकडे पुन्हा एकदा वळूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये काय युती आणि ठाकरे बंधू यांच्यामध्ये मोठी लढत होईल. बाकी जे समाजवादी आहे किंवा शरद पवार गट आहे किंवा इतर काय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी आहे, तर यांचं फारसं महत्त्व मुंबईमध्ये राहील असं वाटत नाही. पण ठाकरे बंधूंची जी युती आहे ती आणि भाजप शिंदे गट यांची युती, या दोघा युत्यांमध्ये मात्र चांगली टक्कर झालेली तुम्हाला दिसून येईल. ठाकरे बंधूंना बहुमत मिळालं नाही तर मनसे त्यांच्यापासून वेगळं होईल आणि भाजपला पाठिंबा देईल असं आहे. अनेक सर्वेमध्ये असं आलं आहे की बा त्रिशंकू अवस्था म्हणजे कोणालाच बहुमत मिळाला नाही. कदाचित ठाकरे गटाला 80 मिळतील, भाजप युतीला 80-85 मिळतील आणि बाकीच्या पक्षांना जर मिळाले तर मग बाकीच्या पक्षांना किंग मेकर म्हणून मोठं महत्त्व प्राप्त होईल असं अनेक सर्वेमध्ये आहे. ॲक्च्युअली तुम्हाला माहिती आहे बरेच वेळा सर्वे काही खरे होत नाहीत, पण जो आतली खरी जी माहिती आहे बातमी मागची बातमी की मुंबईचे जे लोक आहेत म्हणजे की ते जे नवीन मतदार ॲड झालेले आहेत ते सगळ्यांचा पाठिंबा मोदींना म्हणजे पर्यायाने भाजपला आहे. ठाकरे बंधूंनी <clears throat> लोकसभेमध्ये जे यश मिळवलं होतं त्याच्यामध्ये मुस्लिमांचा बहुमत वाटा होता, कारण मुस्लिम मतदान कोणाला करतात जे भाजपला हरवतील. त्यावेळेस ठाकरे भाजपच्या विरोधात बोलत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांना मतं मिळाली होती. पण आता यावेळेस काय झालेलं आहे की काँग्रेस वेगळी झालेली आहे, ठाकरे गटाबरोबर नाही आहे. सपा काँग्रेसपासून वेगळी आहे. AIMने मोठ्या प्रमाणामध्ये तिथं फिल्डिंग लावलेली आहे, त्याच्यामुळे मुस्लिम मताचं विभाजन त्याच्यामध्ये होईल आणि ठाकरे गटाचं मोठं नुकसान होईल. भाजप शिंदे shivsena गट सत्तेवर येईल, भले काठावर येईल. म्हणजे एकूण जागा किती आहेत तर 227, 114 जागाला बहुमत मिळतं. तर भले भाजप शिंदे गटाला 125 मिळतील पण सत्तेवर ते येतील असा अंदाज आहे. प्रचाराचं वातावरण धडाका चालू आहे.
अनेक जण बोलता बोलता कटू शब्द बोलून जातात. ajitdadaंचा आपण पाहिलं की त्यांनी मग बोलतो तसंच भाजपवर आरोप करून टाकले, मी 70,000 कोटीचे माझा भ्रष्टाचार आरोप आहे तरी मी सत्तेत आहे. आणि मग त्यांना आठवण द्यावी लागली भाजपला की तुमचे अजून प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, तुम्ही काही मुक्त झालेला नाहीत. म्हणजे दोघं एकमेकावर कुरघोडी करतात, त्याच्यातून यांची युती तुटू नये एवढीच अपेक्षा आहे, नाही का. तसं त्या मानाने फडणवीसच्या प्रचारामध्ये तोंडावर त्यांचा ताबा असतो, त्यांचा संयम वाखावण्याजोगा आहे. तो संयम ajitdadaंना पाळता आलेला नाही. त्याच्यामुळं कदाचित निवडणुकानंतर त्या दोघांमध्ये थोडंसं कटुता येण्याची शक्यता आहे. आता काय झालं की अनेक ठिकाणी बंडखोरी पण झालेली आहे, अनेक ठिकाणी नाराजी आहे. म्हणजे तिकीट नाही मिळालं म्हणून लोकांनी उभं ते नाही राहिले, पण त्या भाजपच्या उमेदवाराला पाडायचं किंवा शिवसेनेमध्ये बंडखोर तर शिवसेनेमध्ये पाडायचं, अशी भूमिका तिथले काही जे बंडखोर किंवा नाराज लोक आहेत ते घेऊ शकतात. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या उमेदवारांच्या मनामध्ये सुद्धा धास्ती बसली की आपल्याला तिकीट तर मिळालं पण आपण निवडून येतो का नाही हा मोठा प्रश्न आहे. आता गेम चेंजर पॉईंट काय आहे तर लाडकी बहीण योजना. त्या लाडकी बहीण योजनेमुळं अनेक म्हणजे महिला या युतीला हमखास मतदान करतात. नवऱ्याने जरी सांगितलं की राष्ट्रवादीला मत करा ठाकरे, तरी लोक भाजप shivsena युती काय त्यांच्या हातामध्ये आज हक्काचे 1500 रुपये येतात. आणि डिसेंबर जानेवारीचा हप्ता हा नेमका निवडणुकीच्या आधी जर लाडकी बहीण योजनेच्या हातामध्ये महिलांच्या हातामध्ये आला तर त्याचा न कळत मोठा परिणाम युतीला मतदानावर होऊ शकतो. महिला मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी बाहेर पडतील आणि युतीच्या बाजूने मतदान करतील. आता ठाकरे एकीकरण झाल्यामुळं, ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं मोठा फरक पडेल असं मीडियामध्ये भासवलेलं आहे किंवा फार मोठा फरक पडला आहे, मराठी मतं एकत्र झाली, अमुक झालं. पण तुम्ही जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीला मराठी लोकांनी ठाकरे बंधूंना अजिबात मतदान केलेलं नाही.
कारण लोकांना महानगरपालिकेच्या जवळून त्यांनी पाहिलेले कोविड काळामध्ये कसा भ्रष्टाचार झालेला आहे किंवा मुंबईचे रस्ते किंवा मुंबईच्या त्याच्या हे ठाकरे बंधूंनी किती जाईल तर लोक विचार, तुम्ही काय केलं, तुमच्याकडे 25 वर्ष सत्ता होती, तुम्ही काय केलं मुंबईचं भलं, नाही का.
आता FD मोडल्या मुंबई नागरिक म्हणून ठाकरे बंधू ओरडतात, पण त्याला उत्तर आहे की आम्ही FD मोडून रस्ते बनवलेत लोकांच्या कल्याणासाठी, बँकेत पैसे ठेवून उपयोग काय, नाही का? त्याच्यामुळे बँकेत पैसे साठवण्यासाठी काही महानगरपालिका नसते, तर लोकांच्या कल्याणकारी योजना राबवण्यासाठी तुम्हाला पैसे दिले जातात. तर योजना राबवायच्या बाजूला ठेवलं आणि बँकेत FD करत गेलं तर त्याचा लोकांना राग येणं साहजिक आहे. <clears throat> त्याच्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठा फटका बसू शकतो. <clears throat> शेवटचा महत्त्वाचा विषय की त्रिशंकू अवस्था आली बा, कोणालाच बहुमत नाही मिळालं, भाजप एकनाथ शिंदे गटाला मिळालं नाही आणि ठाकरे बंधूला पण गटाला हे बहुमत मिळालं नाही, तर काय होईल, नाही का? तर अपक्ष आणि मनसे यांना बरोबर घेऊन भाजप सत्तेमध्ये येऊ शकतो. ठाकरे बंधूंना इतर जे गट आहेत ते बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रयत्न करायचा, त्यांच्याजवळ तेवढे लोक आले पाहिजेत. पण अपक्षांचं प्रमाण जास्त जर झालं तर ते सगळे लोक शेवटी कसं, जिथं सत्ता असते केंद्राची राज्याची, त्याच्या नादी सहसा लोक लागत नाहीत, कारण मग कुठले प्रकरणं बाहेर पडतात ही भीती त्यांना असते. त्याच्यामुळं नॉर्मली अपक्ष लोक हे सत्तेच्या बाजूने झुकतात. आणि आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की उबाठा आणि मनसेला जरी बरोबर घेतलं तरी मनसे मनापासून उबाठा बरोबर नाही आहे, त्यांची मजबुरी आहे म्हणून ते आलेत. पण जेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपले 10 नगरसेवक का मुळं भाजप सत्तेवर येणार आहे, तर ते मागू शकतात की आम्हाला मोठं पद द्या, 2 कमिट्या द्या, आम्हाला अमुक द्या. मग सत्तेमध्ये गेले की माणसाचं काय होतं की कामं करण्याची ताकद वाढते. त्याच्यामुळं मनसे कदाचित जर उबाठा आणि मनसेला सत्ता नाही मिळाली तर ते भाजपच्या बाजूने झुकू शकतात. त्याच्यामुळं अंदाज जो आहे की 114 बहुमतासाठी लागतात, तर 100 ते 110 जागा जरी भाजपने जिंकल्या तरी बाकीचे लोक त्यांना बहुमतासाठी मदत करतील आणि भाजप शिंदे गट shivsena युती सत्तेवर येईल असा अंदाज आहे. बहुमतात पूर्ण मिळाला तर प्रश्नच नाही, पण नाही मिळाला तरी ते येण्याचा प्रयत्न डेफिनेट करतात. तर एकंदर अशी साधारणतः तुम्हाला जी माहिती द्यायची होती ती दिलेली आहे. उद्या कदाचित तुम्हाला मी pune आणि Pimpri-Chinchwadच्या डिटेलमध्ये अहवाल देऊ शकेल. जसं माझ्याकडे माहिती येईल तसं मी तुम्हाला उद्याच्या एपिसोडमध्ये माहिती देईल. तर आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.